मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे दैनंदिन हिशोब लिहिण्याची सवय चांगली असते. काय ते बघूया. हिशोब लिहिणं ही एक चांगली सवय आहे जी आपल्याला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवते. Very good. त्यामुळे आपण आपल्या आर्थिक भविष्यासाठी चांगले निर्णय घेऊ शकतो. हिशोब लिहिणे म्हणजे आपल्या उत्पन्नाची आणि खर्चाची नोंद ठेवणे. ही एक चांगली सवय आहे, कारण यामुळे आपल्याला आपले आर्थिक व्यवहार व्यवस्थित ठेवता येतात. तसेच आपले पैसे योग्य प्रकारे वापरले जात आहेत की नाही हे तपासता येते. Very good. हिशोब लिहिण्याची सवय लावून आपण चांगले आर्थिक भविष्य सुद्धा सुरक्षित करू शकतो. Very good. Warren Buffett यांना जग स्टॉक मार्केटमधील जादूगर आणि अतिशय कमी खर्चात जगणारा अब्जाधीश म्हणून ओळखतात. बापरे. त्यांनी अगदी तरुण वयापासूनच प्रत्येक खर्चावर लक्ष ठेवले आणि बचतीला प्राधान्य दिले. आधी बचत करा, मग खर्च करा, असा त्यांचा मंत्र होता. Very good. अमेरिकेचे एकेकाळचे अध्यक्ष बेंजामिन फ्रँकलिन यांनी वैयक्तिक आयुष्यात दैनंदिन खर्चाचे डेली लेजर तयार केले. गुड. अशा पद्धतीने हिशोब ठेवल्यामुळे जीवनात शिस्त येते आणि यश मिळते असा त्यांचा विश्वास होता. अरे वा वा. जेसी लिव्हरमोर हे वॉल स्ट्रीटच्या सुरुवातीच्या काळात मास्टर ट्रेडर म्हणून ओळखले जात असत. Very good. त्यांनी त्यांच्या प्रत्येक खर्चाचा काटेकोर हिशोब ठेवला आणि आर्थिक अस्थिरतेच्या काळातही टिकून राहण्यासाठी हिशोब ठेवण्याच्या सवयीमुळे त्यांना फालतू खर्च टाळता आला. Very good. प्रसिद्ध अँकर आणि मीडिया स्क्रीन म्हणून ओळखत असलेल्या ऑप्रा विन्फ्रे यांच्या मते स्वाभिमानी आयुष्य जगण्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे. त्यामुळे पैसा टिकवून ठेवणे यासाठी खर्चावर नियंत्रण ठेवणे आणि त्यासाठी हिशोब लिहून ठेवणे महत्त्वाचे असते. वा, क्या बात है. जगभरातील 23% लोक दररोज त्याचा खर्च लिहून ठेवू असतात असा अंदाज आहे. याबाबत अचूक आकडेवारी उपलब्ध नसली तरी ब्रिटनमधील पेन हेव्हनच्या सर्वेक्षणानुसार 23% लोक रोज दैनंदिन खर्च लिहून ठेवतात. Very good.
दैनंदिन खर्च लिहून ठेवल्यामुळे पैशाचा हिशोब अचूक राहतो. बजेट तयार करण्यात मदत मिळते. विनाकारण होणारा खर्च ला आळा बसतो. विनाकारण होणाऱ्या खर्चाला आळा बसतो. पैशाची बचत करण्याची सवय लागते. प्रतिकूल परिस्थितीही फारसा आर्थिक लाभ जाणवत नाही. Very good. परत एकदा बघूया मित्रांनो. पैशाची बचत करण्याची सवय लागते. प्रतिकूल परिस्थितीत फारसा आर्थिक ताण जाणवत नाही. अरे वा. आपल्या आर्थिक शिस्त, आपल्याला आर्थिक शिस्त लागते. तसे अनेक फायदे आहेत. महिन्याचा हिशोब लिहिणे. बघूया मित्रांनो काय म्हणतात. हिशोब लिहिल्यामुळे महिन्याचा खर्च नक्की किती आहे हे लक्षात येते. शिवाय हिशोब नियमितपणे लिहिण्याचे एखादा महिना खर्च झाल्यास लक्षात येते, तो कशामुळे किंवा कोठे झाला हेही कळते. खर्चासाठी वेगळी बचत खाते. खर्चासाठी वेगळे बचत खाते काय ते बघूया. या खात्यात महिन्याच्या खर्चा एवढेच पैसे ठेवावेत. परत एकदा बघूया मित्रांनो. खर्चासाठी वेगळे बचत खाते करावे. या खात्यात महिन्याचा खर्चा एवढे पैसे ठेवावेत. एकाच खात्यातून जर खर्च केला तर तो किती होतो आहे हे लक्षात येते. शिवाय त्या खात्यातील पैसे संपत आल्यास लगेच लक्षात येते की आपली महिन्याची खर्चाची मर्यादा ओलांडली जात आहे. Very good. म्हणजे पुढील खर्च टाळणे हा इशारा आपल्याला मिळतो. याने महिन्याचा खर्च आवाक्यात राहण्यास निश्चितच मदत मिळते. Very good. खर्चावर नियंत्रण ठेवणे काय ते बघूया. हिशोब लिहून आपण आपला खर्च व्यवस्थित तपासू शकतो. अनावश्यक खर्च कमी करू शकतो. अरे वा. बजेट तयार करणे. हिशोब लिहून आपण आपले बजेट तयार करू शकतो आणि आपल्या गरजा आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी एक योजना बनवू शकतो. अरे वा. आर्थिक भविष्य सुरक्षित करणे काय ते बघूया. हिशोब लिहून आपण आपल्या आर्थिक भविष्यासाठी योग्य निर्णय घेऊ शकतो आणि बचत करू शकतो. अरे वा.
वित्तीय नियोजन. हिशोब ठेवण्याने आपल्याला आपल्या गुंतवणुकीची आणि खर्चाची माहिती मिळते. अरे वा! त्यामुळे आपण चांगले वित्तीय नियोजन करू शकतो. Very good. उत्पन्नाची नोंद. हिशोब ठेवल्याने आपल्याला आपल्या उत्पन्नाची नोंद ठेवता येते आणि आपल्याला आपले उत्पन्न वाढवण्याची काय करावे लागते याचा अंदाज येतो. अरे, खर्चाचे विश्लेषण. हिशोब लिहून आपण आपल्या खर्चाचे विश्लेषण करू शकतो आणि मग कोणत्या गोष्टीवर जास्त खर्च करत आहोत हे ओळखू शकतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.